बीड शहरामध्ये आज खळबळजनक घटना घडलेली आहे. एका तरुणावर दोन अज्ञात व्यक्तींनी गोळीबार करत चाकूने भोसकल्याची घटना 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास बीड शहरातील अंकुशनगर भागामध्ये घडल्यामुळे बीड शहरामध्ये एकच खळबळ माजलेली आहे. सविस्तर वृत्त पाहता बीड येथील अंकुशनगर भागामध्ये नगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर असलेला कर्मचारी अंकुशनगर भागातील पाईपलाईन फुटल्याने त्या ठिकाणी दुरुस्ती करण्यासाठी गेला असता अज्ञात दोन व्यक्तींनी गाडीवर येऊन त्याच्या दिशेने गोळ्या झाडत त्याला जखमी केले. जखमी अवस्थेत असलेला तरुण आपला जीव वाचवण्यासाठी धावण्याच्या प्रयत्नात असतानाच या तरुणांनी चाकू काढून त्याला चाकूने भोसकल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. संबंधित घटनेची माहिती बीड शहरातील पोलिसांना कळताच घटनास्थळी पोलीस देखील हजर झालेले आहेत. हर्षद शिंदे असं ह्या मयत व्यक्तीचं नाव आहे. बीड येथील नगर परिषदेमध्ये ते पाईपलाईन दुरुस्तीचे कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करत असल्याचे सांगण्यात येत आहे. अंकुशनगर भागामध्ये दुपारी 2 ते 3 वाजण्याच्या दरम्यान त्या ठिकाणी फुटलेली पाईपलाईन दुरुस्त करत असताना दोन अज्ञात व्यक्ती मोटरसायकलवर आले आणि त्यांनी आपल्या जवळ असलेली बंदूक बाहेर काढत त्याच्या दिशेने त्या बंदुकीतून गोळ्या झाडल्या. गोळ्या झाडल्याने तो जखमी झाला होता. जखमी अवस्थेत आपला जीव वाचवण्यासाठी तो पळत असतानाच ह्या व्यक्तींनी आपल्याजवळ असलेल्या चाकूने त्याच्या शरीरावर वार करून त्याला जागीच ठार केल्याची घटना घडलेली आहे. या घटनेमुळे बीड शहर पुन्हा हादरलेलं आहे.